नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण कुंभलकर. आज श्री देवेंद्रजी फडणवीस यांची मुख्यमंत्रीपदाची शपथविधी आहे. काल या महायुतीमध्ये म्हणजे देवेंद्रजी, शिंदे आणि अजितदादा यांच्यामध्ये चर्चा झाली. प्रेस कॉन्फरन्स सुरू असताना त्यांच्या चर्चेच्या दरम्यान एक असा विनोद झाला की कुणालाही हसू आवडेना. तर ती क्लिप्स आपण आता पाहूया.
अरे, आता तब्येत होते चांगली ना, आता लगेच कसं जोरात बोलू?
क्या आप और अजीत दादा पवार साहब भी कल डिप्टी सी एम पद की शपथ लेंगे?
अरे भैया, अभी तो कहा, देवेंद्र जी ने भी कहा, मैं भी कह रहा हूँ, रुको थोड़ा, अभी शाम तक रुको, अभी कल शपथ ली है ना.
शाम तक उनका क- समझ में आएगा.
नहीं, शपथ-
मैं तो लेने वाला हूँ, मैं रुकने वाला हूँ.
दादा को दादा को नहीं नहीं, अरे भाई, दादा को अनुभव है, दोपहर शाम को भी लेने का और सुबह भी लेने का.
परंतु ऐका, प- पूर्वी आम्ही सकाळी सकाळी दोघांनी घेतली होती, तो हे राहून गेलेलो होता. आता पुढं पाच वर्ष आता ठेवणार आहे.